डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
घाईघाई करायची नाही आणि दिलेला शब्द टाळायचा नाही. तर हा दिलेला शब्द आहे आमचे महायुतीचे उमेदवार लहूजी कानडे यांना हा दिलेला शब्द आहे आणि ते जिंकून येतील याची मला खात्री आहे. नानासाहेब शिंदे यांच्या प्रयत्नातून नामदार राधाकृष्ण विखे पाटील, अविनाश आदिक साहेब यांनी शेती महामंडळाची पंधरा एकर जागा घरकुलासाठी आणि गावठाणासाठी मंजूर केली आहे. त्यामुळे तुम्हाला तिथे वेगवेगळ्या सुविधा, शाळा आणि जे काही उपक्रम आहेत ते सगळं तिकडे राबवलं जाईल. आणि दत्तनगर ग्रामस्थांचे सहाशे तीस घरकुल मंजूर झाले आहेत आणि हे झाले आहेत आमदार लहूजी कानडे यांच्या प्रयत्नातून. त्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजना आमच्या दादांनी आणली. माझ्या बहिणीचा फोन आला होता मला की मला यायचं तुझ्याकडं. तर मी म्हटलं अगं कशाला येते उगाच खर्च बिर्च. तर मी म्हटलं ठीक आहे, मी पैसे पाठवतो तुला, ये. ती म्हणते तुझ्या पैशाची गरज नाही मला, मला दादांनी पैसे दिलेत ऑलरेडी. म्हटलं मी कुठे पैसे दिलेत? तर तुम्ही नाही, अजित दादांनी दिलेत. आणि त्यामुळे ती बहीण माझ्याकडे येऊ शकली. आणि मंडळी तुम्हाला सांगतो, अशा घटना खूप घडतात. आता काय झालंय, आपल्याला सगळ्या योजना मिळतील. जेव्हा तुम्ही दादांना निवडून आणाल, लहूजी कानडे यांना निवडून आणाल, तेव्हा आमचे अजितदादा मुख्यमंत्री होतील, तेव्हा हे सगळं स्वप्न पूर्ण होणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे काय झालं, एकदा देव भेटला मला. मी म्हणलं मला सुंदर बायको पाहिजे. तो म्हणलं हे बघ, तू मुस्लिम असशील तर तुला कैत्रीना देतो, तू हिंदू असशील तर तुला दीपिका देतो, आणि तू ख्रिश्चन असशील तर तुला जेनेलिया देतो. सांग तुझं नाव काय? तर मी म्हटलं अब्दुल तुकाराम जोसेफ. देव म्हणला लय अति शहाणा आहेस, जा निघ, याला शांताबाई दे. आणि म्हणून मी शांताबाईचं कॅरेक्टर करत असतो. पण खरं सांगू का काय होतं, आमचा एक मित्र त्या वोटिंग मशीनच्या इथे खूप वेळ उभा होता. त्याला कळलं ना काय करायचं, कुणाला मत द्यायचे. तर मतदार ते अधिकारी ते बोलले, काय रे काय झालं, किती वेळ उभा आहेस, काय काम काय, काय तुझ्या डोक्यात काय विचार? ते काय नाही बोलतो, काल रात्री ज्यांनी पाजली ना त्याचं चिन्हच आठवत नाही मला.
त्यामुळे तुम्ही असं करू नका. आपलं चिन्ह घड्याळ आहे आणि घड्याळात शिक्का मारा आणि ते बटन दाबा, आणि ते हळू दाबलं तर चालतं, जोरात दाबू नका. दादा येऊन thank you बोलणार नाही तुम्हाला, एवढ्या जोरात नाही दाबायचं. आणि वेळ असतो, गर्दी आहे म्हणून परत घरी जाऊ नका. ते काय एकाच दिवसात मतदान होतं, दररोज होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, काळजी घ्या आणि सगळ्या सुखसुविधा तुम्हाला पाहिजे असतील, तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर कुणाच्याही भूलथापाला बळी जाऊ नका. घड्याळाला तुम्ही निवडून द्या, घड्याळाचं बटन दाबा आणि तुम्ही खरंच सुखी व्हा. आणि खूप अजून बदल होतील हे नक्की मी सांगतो तुम्हाला. फक्त लहूजी कानडे यांना निवडून द्या. धन्यवाद.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.